करा चालू केलंय का? नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या दुकानला आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांची सगळी माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना देत असतो की आज कुठून आले काय शेतकरी बांधव. फक्त माहिती जरी त्यांना पाहिजे असेल तर आज जर चांगल्या पद्धतीने आपण त्यांना माहिती दिली तर त्यांच्या डोक्यामध्ये थोडा प्रकाश पडेल किंवा ह्या वस्तूची ही माहिती आणि अशी ही वस्तू चालते, तर त्या पद्धतीनं आज सगळे या ठिकाणी आलेले आहेत. तर सर्वांचं मी या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. कसं आहे की शेतकऱ्याला आज काळानुरूप ट्रॅक्टरची गरज आहे आणि Tractor नव्ह तर हा चारचाकी पॉवर टिलर आहे. आता आपण जर हा Tractor बघितला तर तुमचं नाव सांगा, कुठून आला तुम्ही?
मी हरिश्चंद्र चिकलठाणे श्रीगोंद्यावरून आलो.
श्रीगोंद्याहून आला. तर इतक्या लांब आला तुम्ही, बरोबर आहे. आता ऊसामध्ये चालवायचा तुम्हाला Tractor, ऊस कापाशीमध्ये चालवायचा.
ऊस कपाशी.
तर साधारणतः ह्या जे ट्रॅक्टरची रुंदी वगैरे ह्याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
अडीच फूट रुंदी आहे असं आम्हाला समजलं आणि सहा फूट लांबी.
तर मित्रांनो, अडीच फुटी रुंदी आहे ट्रॅक्टरची यांचं म्हणणं आहे. तर आपण सुरुवातीला Tractor कुठं आहे कसा आहे अगोदर Tractor बघूया आणि त्या ट्रॅक्टरपाशी सगळी माहिती मी तुम्हाला देतो.
चालेल चालेल.
तुमच्या खिशात राहू दे तोपर्यंत. या. तर दुसरे आपले एक शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचंही नाव जाणून घ्या. तुम्हाला पण Tractor घ्यायचा आहे का? कुठलं गाव तुमचं?
मरळी, कराड.
तालुका कराडवरून आलेले आहेत, तर तुमचंही स्वागत करतो. तर या आपण ट्रॅक्टरकडे बघूया. या इकडं. आता बघा, अं, असं आहे असं. तर हा Tractor जे आहे तर ह्या ऊसामध्ये भर लावण्याचं काम करतो. तर शेतीला दोन बैल आता काळाच्या ओघामध्ये शेतीला परवडत नाही ते म्हणण्यापेक्षा मिळतच नाही ती, आणि बैल पाळणं शक्य आहे का तुम्ही सांगा?
मिळतच नाही.
म्हणजे मी म्हणत नाही, मी मला त्यातलं काही नॉलेज पण नाही बैलाविषयी, परंतु तुम्हाला विचारतो
नाही, पण बैल जरी मिळाले तरी शेती बैलांनी करणारे शेतकरी पण राहिले नाहीत, राहिलेच नाहीत.
राहिले नाही म्हणजे आता बरोबर.
ट्रॅक्टरवर शेती.
तर काय झालं की सुरुवातीला आम्ही एका प्रदर्शनामध्ये सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूर या ठिकाणी हा ट्रॅक्टरचा आम्ही सुरुवातीला बघितला. बघितल्यानंतर असं लक्षात आलं की हा अडीच फुटे, म्हणजे ह्या टायरची बाहेर रुंदी आणि त्या टायरची बाहेरची रुंदी अडीच फुटे. तर अडीच फुटी रुंदी असल्यामुळे भारतातील पहिला Tractor अडीच फूट रुंदीचा शुगर किंग मॉडेल, ह्याच्यामध्ये वीस एच पी ताकद असणारा हा Tractor. तर शेतकऱ्यांना हा Tractor एकच नंबर आहे तिथला ते माणूस म्हणत होता.
हा नेमकं वीस आहे का पंधरा आहे?
हा, तर मग आम्ही त्यांना म्हणलं काय की बाबा हे अडीच फूट Tractor तुम्ही म्हणताय पण ऊसात बसत नसतो म्हणलं ही.
तर ते मला शंभर टक्के ऊसात बसतोय. भारतातील सगळ्या कंपन्या म्हणतात की आमचा बसतो, पण त्यांचा Tractor ऊसात बसत नाही. मग सरांचा प्रश्न असा आहे की हा अडीच वीस एच पी आहे का पंधरा एच पी? तर हा one five zero two D आहे, ह्याला इंजिन बसवलंय पंधरा एच पीचं, कुठलं पुढचं, आणि हिथून जे पाठीमागचा गिअरबॉक्स आहे तो वीस एच पीचा आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे हा वीस आणि पंधरा असा Tractor आहे, त्याच्यामुळे ह्याला पंधरा ते वीस कॅटेगरीमध्ये गणलं जातं एच पी ताकदीचं.
ताकद दोन्हीची पण.
आता ह्याला पीटीयूची ताकद आहे, पीटीयूला तुम्हाला पाचशे चाळीस आणि एक हजार आर पी एम मिळतं. पाठीमागं जर तुम्ही पीटीयूला आला तर इथं, तर या ठिकाणी आपण नांगर सुद्धा जोडलेला आहे, नांगर सुद्धा ओढतोय, तर पण त्याच्या मापाचा जोडला पाहिजे.
हम्म, हम्म.
त्यानंतर पुन्हा आता समजा आपल्याला समजा Tractor घ्यायचा आहे तर आपण पहिल्यांदा काय करतो, तीन लाख चार लाख पाच लाख असा मोठा Tractor बघतो. आता ही मोठा पण आपल्याकडे आहे, ह्याच्यातला अजून मोठा बघतो, पण त्याची किंमत सात आठ दहा लाख आहे, बरोबर.
हम्म.
मग आठ लाख दहा लाखाचा Tractor घ्यायचा, पुन्हा अवजारं त्याला वेगळी घ्यायला लागतात, काय त्यात मिळत नाही अवजार.
नाही नाही नाही.
मग ती अवजारं घ्या, Tractor घ्या, नऊ दहा लाखाकडे गणित जातं. मला सांगायचं आहे काय, दहा लाखाच्या Tractor मागं व्याज जर काढलं त्या व्याजाच्या पैशात हा Tractor येतो. एवढी कमी किंमत Tractor ची, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला Tractor ची किंमत आहे. आता तुम्ही युट्यूबला बघितलं असेल सगळी, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये Tractor ची किंमत आहे.
हम्म, हम्म.
पण ऑफर लावल्यावर अजून त्यातनं काहीतरी तुमचं पैसे बचत होते. मग ते आता तुम्ही गाडीची ऑफर, आता तुम्ही ते तेच बघून आला असाल बरोबर, गाडीची ऑफर.
हा, तेच बघितलंय. दोन तीन मेमो बघ म्हणजे डेमो बघितले तुमचे, व्हिडिओ बघितले.
पण व्हिडिओमध्ये काय बघितलं, गाडीची ऑफर बघितली असेल ना.
गाडीची बघितली, बिगर गाडीची पण बघितली.
तर झालं कसं की आता उदाहरणार्थ Tractor आहे गरजेचे, आता ह्याला नांगर आहे, पेरणी यंत्र आहे, ब्लोअर आहे, त्यानंतर पाणी वडाचा पंप आहे, रोटर आहे, रेझर आहे, फनपाळे आहे, औत वखर त्याला आपण म्हणतो. सगळी अवजारं जर घ्यायची म्हणलं तर आज तुम्ही माझ्याकडून Tractor घेतला, तुम्ही आता श्रीगोंद्याचं म्हणता, Tractor घेतला, घरी नेला, पूजन वगैरे केलं, आता दुसऱ्या दिवशी रानात काम करायचं तर त्याला अवजार लागणार ना.
हो हो हो.
मग आम्ही काय केलं, इथून एक वीस किलोमीटर गाव आहे आमचं धोंडेवाडी, मग त्या गावामध्ये आमचं वर्कशॉप आहे, त्या वर्कशॉपमध्ये आम्ही ह्या Tractor ची सगळे अवजारं बनवतो. नुसता Tractor दिला तर फायदा होईल का तुम्ही सांगा, का होईल? बरं, न्याला Tractor, आता बरीच माझी अशी शेतकरी बांधव Tractor नेते ती आणि महिना महिना किती तास चालला, दहा तास वीस तास Tractor चाललेला असतो. पण शेजाऱ्यानं आणला की ह्याला दम निघत नाही, लगेच घेऊन येतोय Tractor. पण विचार केला पाहिजे, बघितलं पाहिजे ही वस्तू चालते का, बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याकडे एक जण म्हणला की फोर व्हील आहे का, पण नुसतंच आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की फॉरवर्ड सुद्धा आता Tractor येणार आहे आपल्याकडे, फोर व्हील सुद्धा येणार आहे लवकर. ह्याच्यामध्ये पंचवीस एच पी आहे का? हो, पंचवीस एच पी सुद्धा येणार आहे लवकर आपल्याकडे. म्हणजे सांगायचा मुद्दा काही, ज्याला जशी गरज आहे तसा Tractor घ्या, मी म्हणत नाही की हेच घ्या.
म्हणजे माझं म्हणणं बरं का, एखादा म्हणला मला मोठा Tractor घ्यायचा, तर त्याचं कारण पण तसं असतं, त्याला फळीला चालवायचा असतो, ह्याला चालवायचा असतो. तर सांगायचा उद्देश काय की ज्याला काय छोटी शेती आहे, आता बाबा शेती किती तुम्हाला?
आम्हाला एक चार पाच एकर शेती.
चार पाच एकर शेती आहे, मला बी पाच एकर शेती आहे उदाहरणार्थ. मग मी जर मोठा हत्ती नेऊन दारात मांडून काय गरज आहे? मग मला पहिल्यांदा काय, आता ही रान आहे धरून चला, ही रानामध्ये पहिल्यांदा ही नांगरट झाली पाहिजे. म्हणजे माझं म्हणणं बरं का, बरं बैलाची नांगरट झाली पाहिजे का मोठ्या ट्रॅक्टरची नांगरट झाली पाहिजे, ही माझा प्रश्न आहे ना. शेजारी म्हणाला काय नांगरलं, एवढं एवढं नांगरलंय, तुमचा Tractor जास्त मोठा नांगरत नाही. होय मला पण मान्य आहे, पण नांगरायचं किती का खालनं दगड काढायची ही शेतकऱ्याच्या हातात आहे. आता हा काय करल तर हा दोन बैलाची नांगरट करल. म्हणजे अपेक्षा माणसाच्या किती आहेत त्या, हा अगदी बरोबर.
सहा सात इंचापर्यंत करेल, सहा सात इंचापर्यंत करेल, सहा सात इंच.
म्हणजे एवढी नांगरटाची अपेक्षा असली आणि आपल्याला वाटतं वा चार पाच एकर शेत आहे आपलं, पहिल्यांदा नांगरट झाली, विषय संपला. राहिलं काय फनपाळी. आता फनपाळीला आपल्याकडे अवजार देतोयच आपण फनपाळीचं, तुम्ही बघितलं असेल तर फनपाळी मारली, रान तयार झालं, पेरणी यंत्र बी चालतंय, पेरणी यंत्र पण आपण व्हिडिओमध्ये दाखवलंय. तर बघा आता नांगर झालं, फनपाळी झालं, पेरणी यंत्र झालं. त्यानंतर तुम्हाला सांगतो की आपण फवारणी यंत्र पण बनवलं, ह्याला फवारणी पण होती. आता राहिला प्रश्न काय किंवा ह्या ट्रॅक्टरनं आपल्याला ओढायचा आहे एखादी ट्रॉली, तर दोन टनापर्यंत ओढतंय ट्रॉली जोडली तर. आता एवढ्यापर्यंत शक्य आहे. मग आता एका ट्रॅक्टरनं पॉवर टिलर सारखी कामं तर करायची करायची, चौतीस कामं करता येईल. आता राहिला प्रश्न एक की ही Tractor आवरेज किती देतो? एका लिटरला एक तास आवरेज आहे, सिंगल पिस्टन आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक साईडची आपण बॅटरी दिली, खोला तिकडे कडी काढा नुसतं. तर बघा या ठिकाणी बॅटरी द्यायची असली तर साधी बी दिली असती, तेवढं पैसे वाचलं असतं, पण आपण इथे एक साईडची बॅटरी दिली, तुम्ही बघू शकता. आणि बरेच शेतकरी बांधव व्हिडिओ बघताना आमचं बी थोडंसं कसं होतं, व्हिडिओमध्ये कमी माहिती देतो, तर आता तुम्हाला डिटेल.